नमस्कार प्रेक्षकांनो, तर लक्ष्मी निवास या मालिकेत जानवी अचानक बेपत्ता होते. जयंतचा मृत्यू फक्त एक नाटक असतं. जानवी खऱ्या जयंतला मारण्याचा प्रयत्न करते. पण हे जाणून घेण्यासाठी या चॅनलला कंटिन्यू बघा, व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लक्ष्मीचा खरा शत्रू शेवटच्या क्षणी उघड होतो. लक्ष्मी आणि तिच्या कुटुंबावर अनेक संकटे आलेली असतात आणि ती सतत कोणीतरी तिच्या विरोधात कट रचत आहे असं तिला जाणवत असतं. शेवटी सर्वांना वाटतं की मुख्य खलनायक पकडला गेला आहे, पण अचानक समजतं की खरा मास्टर माइंड हा घरातलाच कोणी जास्त विश्वासू आहे. कदाचित तिचा भाऊ, जवळचा मित्र किंवा अगदी तिचा जोडीदार. शेवटच्या भागात लक्ष्मीला त्यांचा पर्दाफाश करावा लागतो, पण तोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. लक्ष्मीच्या आयुष्याचा एक मोठा भाग खोटा निघतो. शेवटच्या भागात एक मोठा खुलासा होतो. लक्ष्मी ज्या लोकांवर विश्वास ठेवते ते तिच्याशी खोटं बोलत होते. तिला ज्या आठवणी खऱ्या वाटत होत्या त्या प्रत्यक्षात कोणीतरी बदलल्या होत्या. तिच्या आयुष्यातल्या काही वर्ष पुसली गेली होती आणि तिला खरी ओळखच माहीत नव्हती. आता ती सत्य शोधण्याचं ठरवते, पण तिला समजतं की सत्य उघड करणं खूप धोकादायक आहे, खूप धोकादायक ठरू शकतं. हे ट्विस्ट खूप सस्पेन्स भरलेले आहेत, जे मालिकेच्या शेवटच्या भागात अधिकच रोमांचक असू शकतात. जर लक्ष्मी निवास मालिकेत जयंत आणि जानवी हे केंद्रस्थानी असतील तर त्यांच्या या अभिनयाला आणखीनच नाट्यमय आणि सस्पेन्सने भरलेलं ट्विस्ट देता येणार आहे. या मालिकेत खूपच रोमांचक असे ट्विस्ट दाखवले गेले आहेत. जानवी जयंतच्या विरोधात एक मोठा कट रचत असते. संपूर्ण वेळ जानवीला जयंतवर प्रेम आहे असं वाटत असतं, पण शेवटच्या काही भागात समजतं की ती त्याच्या विरुद्ध कट रचत होती. कदाचित जयंतने तिच्या कुटुंबावर आणि अन्याय केला असेल किंवा त्याने पूर्वी तिला धोका दिला असेल. त्यामुळे ती त्याला प्रेमाच्या जाळ्यात अडकवते आणि शेवटी त्याच्यावर मोठा वार करते. पण हा डाव यशस्वी होईल की जयंतच तिला उलट चकवा देईल? जयंत आणि जानवी यांचं नातं एका जुन्या रहस्याने जोडलेलं असतं. शेवटच्या क्षणी समजतं की जयंत आणि जानवी फक्त प्रेमी आणि कुटुंबीय नाहीत, तर त्यांचा भूतकाळात एक गूढ नातं आहे. कदाचित त्यांचे आई-वडील जे असतात ते पूर्वी कट्टर शत्रू होते. जयंतला जानवीबद्दल एक मोठं रहस्य ठाऊक असतं, जे तिला माहीत नसतं. शेवटी जेव्हा हे सत्य बाहेर येतं तेव्हा ते दोघे एकमेकांना स्वीकारतील का वेगळे होतील? जानवी अचानक बेपत्ता कशी होते? मालिकेच्या शेवटच्या काही भागात जानवी अचानक गायब होते आणि जयंत तिचा शोध घेण्याचा प्रयत्न करत असतो. पण जसं जसा तो तिच्या भूतकाळात शोध घेतो तसं तसं त्याला धक्कादायक सत्य समोर येतं. शेवटच्या काही भागात जयंतचा मृत्यू होतो आणि जानवी पूर्णपणे खचून जाते. पण नंतर समजतं की तो मृत्यू फक्त एक बनावट कट होता.
जयंतला त्याच्या शत्रूपासून वाचवण्यासाठी हे नाटक होतं. हे नाटक त्याला करावं लागलं होतं. शेवटी जान्हवीला सत्य समजतं, पण तो तोवर खूप उशीर झालेला असतो. ती त्याला माफ करेल का नाही? जान्हवी खऱ्या जयंतला मारण्याचा प्रयत्न करते, पण जान्हवीला समजतं की जयंत हा खरोखरच खलनायक आहे आणि त्याने तिच्या कुटुंबावर अन्याय अन्याय केला आहे. त्यामुळे ती त्याला संपवण्याचा निर्णय घेते. पण शेवटच्या क्षणी समजतं की जयंत निर्दोष होता आणि ती ज्या व्यक्तीला जयंत समजत होती तो खरा जयंत नव्हताच. आता ती या चुकीची भरपाई कशी करेल हे सर्व ट्विस्ट आता मालिकेला अधिकच जास्त सस्पेन्स आणि थरारक रूप देताना दिसणार आहे. आपण असा बा अंदाज बांधू शकतो. तुम्हाला जी छोटीशी माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल पुढच्या गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.